Persistent Systems नाव घेतलं की डोळ्यासमोर येतो एक टेक कंपनीचा जबरदस्त प्रवास. पुण्यातून सुरू झालेली ही I T company आज जागतिक स्तरावर पोहोचली आहे. तर गोष्ट आहे एकोणीसशे नव्वद सालची. आनंद देशपांडे एक टेक पॅशन असलेला माणूस, अमेरिकेत डॉक्टरेट करून पुण्यात परतलेला आणि ठरवलं काहीतरी स्वतःचं करायचं. सुरू केली एक छोटी कंपनी Persistent Systems. Office छोटं, टीम कमी, पण स्वप्न मोठी. सुरुवातीला संघर्ष भारी होता. क्लायंट मिळवणं, प्रोजेक्ट सांभाळणं सगळं अवघड. पण आनंद देशपांडे यांच्या चिकाटीमुळे हळूहळू कामाला गती मिळाली. Software development, cloud computing, artificial intelligence सगळ्या आधुनिक टेक्नॉलॉजींमध्ये मास्टरी मिळवली. दोन हजार दहा साली कंपनीने एक मोठी झेप घेतली, पब्लिक लिस्टिंग. आज एन एस ई आणि बी एस ईवर लिस्टेड आहे आणि बाजार मूल्य पंचेचाळीस हजार कोटींपेक्षा जास्त. पुण्यातून सुरू झालेली ही कंपनी आता जगभरात नावाजलेली आहे. Persistent Systemsने दाखवून दिलं, स्वप्न बघा, मेहनत करा आणि तंत्रज्ञानाच्या दुनियेत स्वतःचं साम्राज्य उभं करा. मराठी माणूस टेक्नॉलॉजीमध्येही मागे नाही, हेच तर सिद्ध केलं त्यांनी.